तुम्ही त्या ठिकाणी प्रचार करायला आलेले असा आरोप केला जातोय.
साहेब, काय माझा बाप आहे का माझ्या आईचा नवरा उभा आहे?
मध्ये बसवले. साहेब आले, भेटा तुम्ही. चला.
मॅडम, हे देतो त्यांना, हे देतो ना मॅडम, मी देतो ना, हे देऊन टाकतो ना मॅडम.
हा, बसा तुम्ही. नाही, आम्हाला तुमची वाद नाही करायचं. तुम्हाला साहेबांनी बसवलं ना.
मी मॅडम वाद कशाला घालू मॅडम? कर्मचारी वैजनाथ मारुती सूर्यवंशी. मी नगरपालिकेमध्ये वोटिंग करण्यासाठी शाळा नंबर 1 मध्ये मी गेलेलो, तर त्या ठिकाणी गर्दी जास्त असल्यामुळे आम्ही 6 मतदान आहे, तर 6 जणांच्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आमच्या खोल्या आल्या. तर असा विषय झाला की तिथे एक दुसरा शिंदे आणि सपकाळे म्हणून होता. माझी ही मुलगी कल्याणवरून आलेली आहे, मी वोटिंग करण्यासाठी घेऊन आलोय. तर आमच्या सगळ्यांची वोटिंग झाली, ती अजून बाहेर आली नाही म्हणून मी तिला पाहण्यासाठी आतमध्ये गेलो. हाच विषय आहे. त्याच्यामुळे त्या शिंदेने मला धक्का मारला, सारखा कशाला धक्का मारला. मी म्हणलं, साहेब धक्का नका मारू, मी बाहेरच चालू, मी पण कर्मचारी आहे तुमच्यासारखा. हाच विषय झाला. त्याच्यानंतर मला त्यांनी दुसरा सपकाळीने दांड्या दांड्याने मला मारलं. शाळेच्या फुटेज आहेत बघा तुम्ही तिथं. त्याच्यानंतर माझ्या या मुलीला लाथ घातली त्यांनी.
तुम्ही त्या ठिकाणी प्रचार करायला आलेले असा आरोप केला जातोय.
साहेब, काय माझा बाप आहे का माझ्या आईचा नवरा उभा आहे तिथे?
शाळेमध्ये कैलासनगरमध्ये आम्ही 6 जण वोटिंगला गेलो होतो. आमच्याकडे गव्हर्नमेंटवाला ID card आहे, तरी आम्ही 1 तास लाईनीमध्ये उभे होते. सगळ्यांचं वोटिंग झालं, मी एकटी आतमध्ये होते. माझे पप्पा मला घ्यायला आले होते. ते आले, फक्त बोलले माझी मुलगी आतमध्ये, तिला घ्यायला जाऊ द्या. तर त्यांना ते पोलीस बोलले की नाही, त्यांनी त्यांच्या शोल्डरवर धक्का देऊन त्यांना बाहेर काढलं. तरी ते शांत बसले, कारण ते वर्दीवर होते. त्यांनी काठी एका हातात घेऊन त्यांची कॉलर पकडून एकदम घाण घाणेरड्या शिव्या ज्या मी देऊ नाही शकत त्या मारत त्यांना बाहेर पण आणलं. माझी मम्मी बहीण त्यांना अडवत होती. मी वोटिंग सोडून आतमधून पळत आली, तरी ते लोक तू निघ, ए चल जा ह्या शब्दात ते मला बोलले आणि त्यांचं आयडेंटिटी कार्ड खेचून घेतलं आणि त्यांना इतक्या घाण शिव्या आणि धमकी देतात की तुम्हाला सस्पेंड करू. तुम्हाला कोणी अधिकार दिला की मारायचा? पहिली गोष्ट, मारायचा अधिकार तुम्हाला दिला नाहीये. तुम्ही चांगल्या शब्दात चांगल्या भाषेत सांगू शकत होते की तुम्ही बाहेर जावा, तुमची मुलगी येईल. त्यांनी पहिलं तर खूप जोरजोरात मारलं. मारायचा अधिकार कुठल्या कायद्यात लिहून दिलाय मला दाखवा. आणि इलेक्शन ड्युटीमध्ये तुम्ही एखाद्यावर आरोप करताय, मारताय आणि खोटं नाव फोन करून सांगतायत पोलिसांना की हे प्रचार करताय. तुम्ही दाखवा आम्ही काय प्रचार केला, कुणाचा केला. आणि प्लस त्यांनी मारलं, मारायचा अधिकार कुठेच दिला नाही. जर पोलिसांवर मारलं असतं तर तुम्ही रिपीट मारलं तर मी मानू शकते. तुम्ही पहिल्यांदा मारलं का? तिकडच्या सगळ्या लोकांना जाऊन विचारा तुम्ही कैलासनगर शाळेमध्ये, की शाळेमध्ये जाऊन तुम्ही लोक विचारा की का कोणी कोणाला मारलं. त्यांनी एकही धक्काबुक्की केली नाही. ते माझ्या बहिणीच्या अंगावर पण धावून गेले. त्यांनी ए जानिक पोलिसांचं नाव का?
काय काम करतात?
माझे वडील सफाई कामगार आहेत नगरपालिकेत. आमच्याकडे IT ड्युटीवर असताना पण आम्ही 1 तास लाईनीमध्ये उभे आहेत. आम्ही 1 वाजल्यापासून आलो, आता 4-5 वाजत आले. आता ते बोलतात तुम्ही प्रचार करताय. मग आम्ही 1.5 तास तिथे टाइमपास करत होतो का वोटिंग करताना? प्रचार करत होतो? नाही नाही, काही नाही. त्यांच्याकडे काही पॉइंटच नाही ना. आणि त्या पोलिसांनी एकदम घाण घाण शिव्या दिल्या. कोणी पोलिसांचं नाव काय? हर्षल सपकाळे. आणि एक जो पोलीस होता ज्यांनी मारलं ते आतमध्ये पळून गेले, ते अजूनपर्यंत बाहेर आले नाहीये. आता त्यांनी प्रचार केला असं सांगतायत. माझे वडील आहेत ते, आणि मी स्वतः ही घटना बघत होती आणि मी वोटिंग सोडून आतमधून पळत आली.